महिलांसाठी शेळी पालनसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. आजचा व्हिडिओ आहे, शासनाने महिलांसाठी शेळी पालनसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. तर राज्य सरकारच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी शेळी पालन योजना सुरू केली आहे. या योजनेत महिला व मागास प्रवर्गासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान आणि खुल्या प्रवर्गासाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाते. या योजनेत लाभार्थ्यांना वातावरणाशी सुसंगत अशा प्रजातीच्या दहा शेळ्या व एक बोकड किंवा दहा मेंढ्या व एक नर मेंढा असे गट वाटप करण्यात येते. तर या योजनेसाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कुठले कुठले लागणार आहेत पहा. शेतकरी ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, जात प्रमाणपत्र व दारिद्र्य रेषेखालील दाखला असल्यास ग्रामपंचायत व रहिवासी दाखले, राष्ट्रीयकृत बँकेचे तपशील म्हणजे खातं, प्रशिक्षण प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज आकाराचे दोन फोटो, रेशन कार्ड आणि वीज बिल. या योजनेचे मुख्य उद्देश काय आहे पहा. महिलांना, बचत गटांना अनुदान व प्रशिक्षण देणे, महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, शेतकऱ्यांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, शेळी मेंढी पालन व्यवसायाला चालना देणे, शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारणे.